नमस्कार मित्रांनो, सरिता मामी तिच्या एका लांबच्या अनाथ भाचीला घरी घेऊन आली तेव्हा तिच्या मुलींनी सुषमाला त्यांची कामवाली बनवलं आणि स्वतः अगदी एसीचा आनंद घ्यायचा आणि म्हणायच्या, आई सुषमाचं लग्न लावून देऊ नकोस, जेणेकरून ही आयुष्यभर तुझी सेवा करत राहील. आणि मुलींचे ते बोलणं ऐकून सरिता मामीला खूप आवडलं आणि बिचारी सुषमा त्यांचं हे बोलणं ऐकून रडून रडून झोपून जायचे आणि अशा प्रकारे तिचं वय खूप वाढलं. एके दिवशी सरिता मामीने तिच्या मुलीचं लग्न ठरवलं आणि जेव्हा नवऱ्याकडची मंडळी आली तेव्हा सरिता मामी आणि तिच्या मुलींच्या पायाखालची जमीनच सरकून गेली. जेव्हा सुषमाने नवऱ्याला आणि त्याच्या घरातल्यांना, सुषमा पाणी घेऊन ये, काम चुकार कुठे मेली आहेस, तुला ऐकू येत नाही का? सुषमा त्या वेळेला दुपारच्या रखरखत्या उन्हात किचनमध्ये पोळ्या बनवत होती. तेव्हा सरिता मामीच्या धाकट्या मुलीने तिला आवाज दिला होता. सुषमाने तिच्या ओढणीने तिचा घाम पुसला आणि पोळ्या हॉटपॉटमध्ये ठेवून गॅस कमी केला आणि कूलरमधून थंड पाण्याचा ग्लास भरून सरिता मामीच्या धाकट्या मुलीच्या खोलीत घेऊन गेली. ती त्यावेळेला कानामध्ये हेडफोन घालून गाणी ऐकत होती. सुषमाला पाहून बोलू लागली, कानामध्ये कापूस भरला होतास का? आवाज नव्हता येत. सुषमा घाबरून बोलू लागली, मी पोळ्या बनवत होती. सरिता मामीची धाकटी मुलगी बोलू लागली, पोळ्या बनवत होतीस मग काय कान बहिरे झाले होते का? अपशकुनी कुठली? जन्माला येताच स्वतःच्या बापाला खाऊन टाकलं आणि तुझी आई देखील तुझ्या या अपशकुनी पावलामुळेच मरून गेली आणि मग आमच्या घरात आमच्या तुकड्यांवर जगत आहेस आणि वरून उलट उत्तर देतेस. आईला सांगून तुझी जीभच कापून टाकेन. चल निघ इथून, अपशकुनी कुठली. साऱ्या तिरस्काराने तिला पाहत होती. सुषमा बिचारी रडत किचनमध्ये आली होती. तिच्या जन्मापूर्वीच तिच्या वडिलांचा अपघाती मृत्यू झाला होता, परंतु त्यामध्ये तर त्या गरीब मुलीची काहीच चूक नव्हती. आईने तिचा सांभाळ केला होता. तिची आई लोकांच्या घरी घरकाम करू लागली, कारण की नातेवाईकांनी तर मागे वळून विचारलं नव्हतं. त्यामुळेच मामी तिला तिच्या घरी घेऊन आली. परंतु सुषमाच्या रूपात तर जणू काही त्यांना एक कामवाली मिळाली होती. जेव्हापासून ही मामीच्या घरी आली होती, मामी तर तिला फुकटची कामवाली समजत होती. सरिताला 2 मुली होत्या आणि एक मुलगा जो 25 वर्षाचा होता. सरिता मामीची मोठी मुलगी 17 वर्षाची आणि लहान मुलगी 16 वर्षांची, परंतु अगदीच उद्धट आणि आगाऊ होती. तिचा मुलगा छोटा मोठा व्यवसाय करत होता. सकाळी जायचा तो रात्री परत यायचा. परंतु बहिणी तर अशा होत्या जणू काय त्या घरावर राज्य करत होत्या. जसे गरमीचे दिवस सुरू झाले तेव्हा सरिता मामीला गरमी सहन होत नव्हती. स्वतःच्या मुलाला बोलू लागली की काहीही करून पैसे घेऊन ये. मुलगा बोलू लागला की एसी घेण्याची माझी ऐपत नाही. माझा एक मित्र त्याची जुनी एसी विकत आहे, मी तो घेऊन येतो, जेणेकरून हा उन्हाळा जरा शांततेत जाईल. या वेळेला ऊन खूप जास्त होते, त्यामुळेच सुनीलने त्याच्या मित्राकडून सेकंड हँड एसी विकत घेऊन स्वतःच्या घरात लावला. दिवस दिवसभर आई आणि मुली एसीच्या खोलीत बसून राहायच्या आणि खूपच उकडतंय असा गोंधळ घालत बसायच्या. सुषमाला हॉलमध्ये अंथरूण टाकून द्यायच्या, जिथे ती शांतपणे झोपायची. सकाळ सकाळ कोंबडा आरवत देखील नव्हता की सरिता मामी तिच्या पायाने सुषमाच्या पायावर जोरात लाथ मारायची आणि तिला उठवायची आणि म्हणायची, उठ नालायक, सूर्य डोक्यावर आलाय आणि तुझी झोपच पूर्ण होत नाही. वातावरणामध्ये इतकी गरमी होती की रात्रीच्या वेळी देखील उकाडा व्हायचा. मोकळ्या हॉलमध्ये देखील हवा येत नव्हती. ती घामाने भिजलेली, थकलेली उठून बसायची, बसून राहायची. सरिता मामी बोलायची, एकतर सकाळ सकाळ तुझा अपशकुनी तोंड बघून दिवसच खूप खराब जातो. सगळीकडे नुसता अपशकुन पसरवतेस. चल उठ, सगळं आवरून नाश्ता बनवण्याची तयारी कर. सुनीलला 8 वाजता कामाला जायचं असतं. माझा मुलगा दिवसभर मेहनत करतो तेव्हा कुठे जाऊन घरातला घरखर्च पूर्ण होतो. सुषमा तिचे डोळे चोळत उठली. वॉशरूममध्ये जाऊन सगळं आवरून घेतलं. तोपर्यंत सूर्य उगवला होता. साफसफाई केली, देवपूजा केली आणि किचनमध्ये गेली. किचन खूपच लहान होतं. मुश्किलीने दोनच माणसं किचनमध्ये काम करू शकत होते. परंतु दोन माणसांचं तिथं काय काम होतं? सगळं काम तर सुषमाच करत होती. तिने पीठ मळलं, पराठे बनवले, ऑमलेट बनवलं, चहा बनवला. तेव्हापर्यंत सुनील तयार होऊन बाहेर आला होता. सरिता मामी फक्त सुषमाला उठवण्यासाठीच उठली होती. तिला उठून पुन्हा जाऊन एसी खोलीमध्ये जाऊन झोपली. ज्या खोलीमध्ये एसी लावला होता तिथे जमिनीवर अंथरूण टाकून सर्वजण झोपायचे. खरं तर एवढी जागा नक्कीच होती की सुषमा देखील एका कोपऱ्यात झोपू शकली असती, परंतु तिच्यावर कोणालाच दया येत नव्हती. नाश्ता बनवून तिने सुनील समोर ठेवला. तो तिला पाहू लागला, बोलू लागला, तू देखील एसी खोलीमध्ये झोपत जा. बिल जो यायचा असेल तो येणारच. त्यावर ती बोलू लागली, माझं नशीब इतकं चांगलं नाही आणि आमच्यासारख्या अपशकुनी मुलींच्या नशिबात एसी कुठे? असं बोलून ती किचनमध्ये निघून गेली. हे ऐकून सुनीलला खूप वाईट वाटलं आणि त्याला या गोष्टीचं वाईट देखील वाटायचं की त्याच्या आईचं आणि बहिणीचं वागणं सुषमासोबत खूपच खराब होतं.
सुरुवातीला तर सुनीलने स्वतःच्या आईला सांगितलं होतं की ही अनाथ मुलगी आहे, तिच्या परिस्थितीवर जरा दया दाखवा. परंतु सरिताने त्याला चांगलेच खडे बोल सुनावले होते. बोलू लागली, मला अक्कल शिकू नकोस, तू मला शिकू नकोस की मला तिच्यासोबत कसं राहायचं आहे. मला चांगलंच ठाऊक आहे, जन्माला येण्याआधीच स्वतःच्या बापाला खाऊन टाकलं आणि मग माझी नणंद लोकांच्या घरी घरकाम करून तिचं पोट भरत राहिली आणि मग ती देखील तिच्या आयुष्याची लढाई हरली. हिला सांभाळता सांभाळता आणि मागच्या 5 वर्षांपासून ही माझ्या डोक्यावर बसली आहे. सुनील तिथेच गप्प राहिला. त्याला माहीत होतं की त्याची आई कधीही त्या अनाथ मुलीवर दया दाखवणार नाही. सुनीलचं वय 28-29 वर्ष झालं होतं, परंतु आईला तर स्वतःच्या मुलाच्या लग्नाची देखील काळजी नव्हती. बोलायची, लहानसंच घर आहे, जोपर्यंत तू तुझ्या बहिणीचे लग्न लावून देत नाहीस मी तुझं लग्न लावून देणार नाही. कारण की आम्ही पाहिलं आहे, जेव्हा बायको येते तेव्हा मुलगा आई आणि बहिणीला विसरून बायकोच्या ताटाखालचं मांजर होतो, तिच्याच मागे पुढे फिरतो. पूर्ण दिवस सुनील घराच्या बाहेर राहायचा आणि काम करायचा. रात्री घरी यायचा तेव्हा आई आणि बहिणी एसीमध्ये बसून फक्त मोबाईलमध्ये व्यस्त असायच्या. सुषमा जेवण एसी रूममध्ये वाढून पुन्हा बाहेर जायची. सुनील बोलू लागला, आई एसी तर चालूच असतो, जे बिल यायचं आहे ते येईलच. मग जिथे आपण चौघेजण या खोलीत झोपतो तिथे सुषमाला देखील एका कोपऱ्यामध्ये अंथरूण टाकून देत जा. बाहेर तर खूप गरम होतं, रात्रीच्या वेळेला इतकं इतकं इतका गरम होतं की श्वास देखील घेता येत नाही. हे ऐकून सरिताने सुनीलकडे अगदीच खतरनाक नजरेने पाहिलं. बोलू लागली, आज तर बोललास, पण यापुढे कधी हे बोलू नकोस. ही जी तुझ्या मनामध्ये सारखी सुषमाबद्दल सहानुभूती येते ना, मला सर्व काही समजतंय, पण तू कान उघडे ठेवून ऐक सुनील, मी सुषमाला कधीही माझ्या घरची सून करणार नाही. अरे तुझ्यासाठी तर मी चंद्रासारखी मुलगी घेऊन येईन, जी खूप सारा हुंडा घेऊन येईन. ही अपशकुनी आपल्याला देऊच काय शकते? तो शांत बसला. बोलू लागला, मी असं काहीच म्हणालो नाही. मी तर हिला माझ्या लहान बहिणीप्रमाणे समजतो. मी तर फक्त एवढेच सांगत होतो की. आता त्यांचं बोलणं तोंडातच होतं की त्यांची धाकटी बहीण उद्धटपणे बोलू लागली. बास बास, जास्त सुषमा सुषमा करू नकोस. खूपच नाटकी आहे आणि तसंही घरात काम काय असतं? आपण कुठे 17-18 लोक आहोत ज्यांचं काम करून ती मरून जाईल. ना तर सरिताच्या दोन्ही मुली शिकत होत्या आणि नाही कोणत्या कामाला हात लावत होत्या. हा पण फॅशन मात्र एकापेक्षा एक सरस करत होत्या. जसा भावाचा पगार यायचा तो सगळ्याच्या सगळा पगार आईच्या हातात ठेवायचा. त्याच दिवशी आई आणि मुली बाजारात फेरफटका मारायला जायच्या. त्यांना तरी सुनीलची पर्वा कुठे होती. बिचाऱ्याने मागच्या 2 वर्षापासून स्वतःसाठी एक जोडी कपडे देखील घेतले नव्हते. जो पगार येतो सगळा पैसा आईच्या हातात देतो. परंतु आई आणि मुली प्रत्येक वर्षी स्वतःसाठी नवनवीन कपडे घ्यायच्या. जशी संध्याकाळ व्हायची परिसरात कुठे ना कुठे घुसायच्या आणि इकडच्या तिकडच्या बातम्या घेत बसायच्या की परिसरात कोणाच्या घरात काय होत आहे. त्या सगळ्यांच्या बातम्या त्यांना माहीत असायच्या. घरात यायच्या तेव्हा बापरे किती उकडतंय असं बोलून एसी लावून बसायच्या. त्या महिन्यात लाईट बिल आलं तेव्हा सुनीलला मोठा धक्का बसला. 10,000चं बिल होतं. सुनील बोलू लागला, आई काहीतरी विचार कर, दिवस रात्र एसी लावू नकोस, 10,000 बिल आहे, मी कसा भरणार? आई बोलू लागली की तुझं पालन पोषण करून तुला लहानाचं मोठं यासाठी केलं का की आज तू आईला एक सवलत देखील देऊ शकत नाहीस. तुला माहीत आहे किती गरम होतंय. तो बोलायचा, मी देखील गरमीमध्ये पूर्ण दिवस काम करतो. जर मी देखील दिवसभर एसी मध्ये बसून राहिलो तर घरातला घरखर्च कोण पूर्ण करेल? देवासाठी माझ्या परिस्थितीवर दया दाखव. 2 वर्षे झाली आहेत मी माझ्यासाठी एक जोड नवीन कपडे घेतले नाहीत आणि जे कपडे आहेत ते देखील आता फाटायला आले आहेत. जे कमावतो सर्व काही तुझ्या हातात ठेवतो. सुनील अगदीच रागाने लालबुंद झाला होता. सरिता मामी बोलू लागली, हो हो, याच वेळासाठी तर मी मुलाला जन्माला घातलं होतं की जेव्हा तो मोठा होईल तेव्हा मला टोमणे ऐकावेल. सुनीलचं बोलणं ऐकून तर सरिता मामी देखील तिच्या डोळ्यातील अश्रू साफ करू लागली, जे अश्रू कुठे खोटे होते. मोठी मुलगी बोलू लागली, आई हो ना हो, हा नक्कीच सुषमा सोबत बसतो, तिच्यासोबत बोलतो, तीच याचे कान भरत असेल. मला तर सुनील दादाचं बोलणं ऐकून काहीतरी गडबड आहे असं वाटतंय. तू बघच, हा अशा प्रकारे तुझ्याशी बोलतोय ना, कोणत्या ना कोणत्या दिवशी स्वतःच्या मर्जीने लग्न देखील करेल, आमचा तर विचार देखील करणार नाही. आई बोलू लागली, हो हो, मी बरी करून देईन याला स्वतःच्या मर्जीने लग्न. अरे जोपर्यंत मी स्थळ घेऊन येणार जाणार नाही हा लग्न कसा करणार? कोणीही अशीच थोडी स्वतःची मुलगी देईल. सुषमा दोन्ही बहिणीपेक्षा मोठी होती, त्यामुळेच त्यावर सुनील बोलू लागला, आई असं कर, सुषमाचा कुठेतरी लग्न ठरव, तिचं लग्न लावून दे. सुनीलचं असं मत होतं की या घरात तर त्या अनाथ मुलीच्या नशिबात सुखाचा श्वास नाही. कमीत कमी जर हिचं कुठे लग्न झालं, एखादा चांगला माणूस तिच्या नशिबात असेल तर तिथे जाऊन तिचं आयुष्य जरा सुखात जाईल. हे ऐकून आई आणि मुलींची तोंड वाकडी झाली. बोलू लागल्या, तुला काय प्रॉब्लेम आहे का सारखं सारखं सुषमाबद्दल बोलत असतोस?
तो बोलू लागला, मुलींच्या लग्नाचं एक वय असतं. तुला आतापासूनच सारा आणि शिवानीच्या लग्नाची काळजी आहे, मग ही तर अगदीच उघड आहे. ही त्या दोघींपेक्षा मोठी आहे, तिचं लग्न लावून दे. सरिता मामी बोलू लागली, हुंडा हिचा बाप देईल का? तिचा बाप तर तिच्यासाठी काही सोडून गेला नाही. काकाने तर धक्के मारून आईला हाकलून लावलं. कोण आहे मग हिचं त्यावर? सुनील बोलू लागला, जिथे लग्न ठरवशील तिथे सांग की हुंडा देऊ शकत नाही. जो काही थोडा बहुत खर्च असेल तो खर्च मी करेन. हे ऐकताच आई आणि मुली सुनील सोबत वाद घालू लागल्या. सरिता मामी बोलू लागली, तुला तुझ्या बहिणींची काळजी नाही, त्यांच्या हुंड्याची काळजी कर. या अपशकुनी मुलीला असंच कोपऱ्यात पडून राहू देत. काही गरज नाही तिच्यासाठी स्थळ पाहण्याची. वेळ अजून थोडा पुढे गेला होता. सरिता मामीच्या मुली आता 20 आणि 19 वर्षाच्या झाल्या होत्या. सुषमाचं वय देखील खूप वाढलं होतं आणि घरातल्या कामांमुळे तिच्या चेहऱ्याचं आणि हाताचं सौंदर्य अगदीच फिक्कं पडलं होतं. सरिता सुषमाला सांगायची की प्रत्येक वेळेला अंगावर व्यवस्थित ओढणी ठेवत जा, कधीही तुझा खांदा मला ओढणीशिवाय दिसता कामा नये. स्वतःच्या मुली तर अजिबात अंगावर ओढणी घेत नव्हत्या. संध्याकाळची वेळ व्हायची तेव्हा लिपस्टिक लावून डोळ्यांमध्ये भरपूर काजळ भरून गल्लीमध्ये निघायच्या आणि मैत्रिणींसोबत मोठमोठ्या आवाजात हसत खिदळत गप्पा गोष्टी करत राहायच्या. कसलीही लाज नव्हती की कसलाही विचार नव्हता. एकदा सुनील कामावरून लवकर घरी परत आला. जेव्हा बहिणींना ओढणीशिवाय दाराबाहेर मुलींसोबत जोरजोरात हसताना बोलताना पाहिलं तेव्हा त्याला खूप राग आला. त्याने रागाने पाहिलं तेव्हा बहिणींनी अजिबातच पर्वा केली नाही. त्याला दुर्लक्षित केलं आणि स्वतःच्या मैत्रिणींसोबतच गप्पा गोष्टी करत राहिल्या. सुनील बोलू लागला, आतमध्ये चला, गल्लीमध्ये तुम्ही काय करताय? तिथे कोपऱ्यावरच उन्हाळ मुलं उभी राहून त्याच मुलींना पाहत होती. सुनीलने जरा रागाने त्यांना सांगितलं तेव्हा त्या एकदमच घरात आल्या आणि येताच आई जवळ बसल्या. बोलू लागल्या, आई, दादाला समजाव, सगळ्या मैत्रिणींसमोर आमचा अपमान केला आहे. आम्हाला त्यांच्यासमोर ओरडायला सुरुवात केली. सुनील बोलू लागला, यांना लाज नाही वाटत? केस मोकळे सोडून ओठांवर लिपस्टिक लावून ओढणीशिवाय बाहेर उभ्या राहून मैत्रिणींसोबत हसत खिदळत होत्या. आंधळ्या आहेत का? येणारे जाणारे टवाळ मुलं डोळे मोठे मोठे करून यांनाच पाहत होते. सुनील या त्यावेळेला खूप रागात होता. या वेळेला तर त्याने सरिता मामीचं देखील काहीच बोलणं ऐकलं नाही. बोलू लागला, आई, यांना तू तुझ्या भाषेत समजावून सांग. जर यापुढे मला या कधी गल्लीत दिसल्या तर मी सगळ्यांसमोर यांच्या कानाखाली लगावेन. तो इतका रागात होता की सरिता मामी देखील गप्प बसली. मग स्वतःच्या मुलींना बोलू लागली, तुम्ही लोक देखील दादा येण्यापूर्वी जरा व्यवस्थित वागत जा. काय गरज होती गल्लीत जाण्याची? कमीत कमी अंगावर ओढणी तरी ठेवायची. त्यावर मुली बोलायच्या, आई आजकाल कोण ओढणी घेतं ग? दादाचं तर डोकं खराब झालं आहे. या सुषमाने त्याचे कान भरले असतील. प्रत्येक वेळेला अगदी साधी भोळी बनवून असते. दादाला वाटतं की बस या जगामध्ये फक्त एक सुषमाच आहे जी अगदी साधी भोळी संस्कारी आहे. अरे आम्ही तिथे एकट्या थोडी होतो, आणखीन देखील आमच्या मैत्रिणी होत्या आणि ज्याला बघायचे आहे त्याला बघू देत, दादाला काय त्रास आहे? आई दादाला समजाव, आम्ही आमच्या वागण्याची पद्धत बदलणार नाही. सरिता मामी बोलू लागली, आता गप्प बसा, आता सुनील खूप रागात आहे, माझं देखील काहीच ऐकणार नाही. असं नको व्हायला की तुमच्या गालावर 2-3 लगावून देईल, काय इज्जत राहील तुमची. सध्या तरी गप्प बसा, जेव्हा त्याचा राग शांत होईल तेव्हा मी त्याच्यासोबत बोलेन. एकदा सुषमाला खूप ताप भरला होता. जशी सरिता मामीने तिच्या पोटावर लात मारली तेव्हा ती अगदीच वेदनेने कळवळली. बोलू लागली, नालायक, कधीपासून तुला उठवते? मी तुझी नोकर आहे का? तुला माहीत नाही एसी खोलीमधून बाहेर आल्यानंतर किती गरम होतं, श्वास गुदमरायला लागतो आणि तू आहेस जी उठण्याचं नावच घेत नाहीस. तापामुळे सुषमाचा चेहरा चमकत होता, डोळे उघडत नव्हते आणि पोट देखील खूप दुखू लागलं, कारण की सरिता मामीने खूप जोरात मारलं होतं. सुषमाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. बोलू लागले, मामी मला खूप ताप आलाय, मला उठता येत नाही. हे ऐकून सरिता मामीने तिच्या कपाळावर हात ठेवला. ती तापाने अक्षरशः फणफणली होती. सरिता मामी बोलू लागली, इतका देखील ताप नाही, चल उठून नाश्ता बनव, तोंड धुतल्यानंतर सगळं ताप आपोआप निघून जाईल. खूप मुश्किलीने सुषमा उठून बसली. साफसफाई करून देवपूजा करू लागली. तेव्हा डोळ्यातून अश्रू वाहू लागली. हे देवा, तू माझं नशीब असं का बनवलंस? जर माझे आई वडील जिवंत असते तर माझं आयुष्य देखील सुखाचं असतं. ते उठून गरगरत्या डोक्यानेच किचनमध्ये आली. पीठ मळताना देखील तिला चक्कर येत होती. खूप मुश्किलीने तिने एकच पराठा बनवला होता की चक्कर येऊन खाली पडली. सरिता मामी पुन्हा एकदा एसी खोलीमध्ये जाऊन झोपली होती. सुनील जेव्हा तयार होऊन बाहेर आला तेव्हा सुषमाला असं जमिनीवर पडलेलं पाहून टेन्शनमध्ये आला. तिच्या चेहऱ्यावर पाण्याचे शिंतोडे मारले. पाणी शिंपडलं तेव्हा ती थोडी शुद्धीत आली होती. सुनील स्वतःच्या आईला हाक मारू लागला. त्याची आई आली तेव्हा बोलू लागली की ही नालायक नाटक करते जेणेकरून तिला पोळ्या बनवायला लागू नये. त्यावर सुनील बोलू लागला, आई तापामुळे हिचं अंग जळत आहे, तुझ्या आतील सगळी माणुसकी संपून गेली आहे का?
सुनील सुषमाला आधार देत एसी खोलीत घेऊन गेला आणि जाताना स्वतःच्या आईला पैसे देऊन गेला होता की सुषमाला डॉक्टरांकडे घेऊन जा. घरातलं सगळं काम तसंच अस्ताव्यस्त पडलं होतं. दोन्ही मुली बोलू लागल्या, काय वैताग आहे आई, हिला डॉक्टरांकडून औषध आणून दे, जेणेकरून ही ठीक होईल आणि काम करेल. आमच्याकडून हे असं जेवण बनवणं होणार नाही, साफसफाई करणं होणार नाही. त्यांना तर आरामाची सवय झाली होती. सरिता मामीला नाईलाजाने सुषमाला डॉक्टरकडे घेऊन जावं लागलं आणि तिच्यासाठी औषधं आणावी लागली. 3-4 दिवसात सुषमा ठीक झाली आणि मग पुन्हा तिच्या कामाला लागली. एकदा रात्रीच्या वेळेला तिला वाटलं टेरेसवर काहीतरी कुजबूज चालू आहे. ती हॉलमध्ये झोपत होती, त्यामुळे तिचे डोळे उघडले. जशी ती टेरेसच्या पायऱ्या चढून वरती जाऊ लागली तेव्हा तिला खूप मोठा धक्का बसला, कारण की सरिता मामीची मोठी मुलगी कोणत्या तरी मुलासोबत प्रेमाच्या गप्पा गोष्टी करत होती. हे पाहून सुषमाचा जीवच गेला होता. ही तर खूपच अपमानास्पद गोष्ट होती. तो मुलगा तिला घरातून पळून जाण्याचा सल्ला देत होता. सुषमा तिथूनच मागच्या पावलांनी परत आली, परंतु टेन्शनमध्ये होती. जर असं काही झालं तर बिचारा सुनीलचा तर पूर्ण परिसरात अपमान होईल आणि मामी देखील कोणालाही तोंड दाखवण्याच्या लायकीची राहणार नाही. त्याच दिवसांमध्ये दोन्ही बहिणींसाठी एकाच घरातून स्थळ आलं आणि मुलाच्या आईला दोघीही आवडल्या. ती बोलू लागली, मी दोन्ही मुलांचं लग्न सोबतच करेन. सरिता मामी तर खूपच खुश होती. सुनील त्यांच्या हुंड्याची तयारी करू लागला, परंतु मोठी मुलगी खूप शांत शांत होती. मेहंदीच्या रात्री तो मुलगा टेरेसवर हजर होता. सुषमा आधीपासूनच शिवानीवर नजर ठेवून होती. तिने पाहिलं की टेरेसवर एक तरुण मुलगा उभा आहे आणि तिला सांगत आहे की जेव्हा तुझ्या नवऱ्याकडची मंडळी येतील तेव्हा तू गपचूप टेरेसवर ये आणि मी तुला तिथूनच पळवून नेईन. कारण की नवऱ्याकडच्या मंडळीची सगळी सोय घरापासून थोड्या दूर एका ग्राउंडवर केली होती. हे ऐकून सुषमा खूप घाबरली. जर शिवानी घरातून पळून गेली असती तर साराचं देखील लग्न थांबलं असतं आणि अपमान झाला असता तो तर वेगळाच. दोघींचीही जेव्हा नवऱ्याकडची मंडळी आली तेव्हा सर्वात आधी साराचं लग्न झालं. दोन्ही मुली एकाच खोलीत बसल्या होत्या. साराचं लग्न झालं तेव्हा तिला बाहेर नेलं गेलं. अजूनही शिवानीचं लग्न झालं नव्हतं. तिच्या लग्नाला अजून अर्धा तास बाकी होता. जेव्हा शिवानी सुषमाला बोलू लागली की तू या खोलीतून बाहेर जा, कारण की शिवानीला पळून जायचं होतं. परंतु सुषमा तिथेच बसली बोलू लागली, मला माहिती आहे तू काय करणार आहेस, परंतु मी तुला असं कोणतंही काम करू देणार नाही ज्यामुळे तुझी आणि तुझ्या घरातल्यांची इज्जत खराब होईल. ती बोलू लागली, तू आहेस कोण मला अडवणारी? माझं त्या मुलावर प्रेम आहे आणि मी त्याच्यासोबत पळून जाणारच.
जाणारच. हे बघ, जर तू मला पळून जाऊ दिलं नाहीस तर मी तुझ्यावर खोटे खोटे आरोप लावेन. सुषमा बोलू लागली. मी कधीही तुला असं काम करू देणार नाही ज्यामुळे मामीच्या इज्जतीवर परिणाम होईल किंवा तुझा भाऊ कोणालाही तोंड दाखवण्याच्या लायकीचा राहणार नाही. तुला माझ्यासोबत जे करायचं ते कर. याच्या आधी शिवानी तिला धक्का मारून पळून जाण्याचा प्रयत्न करेल. सुषमा खोलीच्या बाहेर गेली आणि खोलीचा दरवाजा बाहेरून बंद केला. शिवानी दरवाजा ठोठावू लागली. तो मुलगा टेरेसवर पोहोचलेला होता. त्यावेळेला घरामध्ये शिवानी होती, सुषमा होती आणि तो मुलगा टेरेसवर होता जो शिवानीची वाट पाहत होता. बाकी सगळे पाहुणे बाहेर होते की सुषमाने गल्लीत जाऊन चोर चोर अशी जोरात ओरडायला सुरुवात केली. सुनील आणि खूप सारे तरुण घराच्या आत आले. सुषमा बोलू लागली, टेरेसवर चोर आहे, मी स्वतः त्याला पाहिलं आहे. सुषमाचं हे बोलणं ऐकताच खूप सारे तरुण आणि सुनील टेरेसवर गेले आणि तो मुलगा पकडला गेला. त्याला मारून मारून पोलिसांच्या स्वाधीन केलं गेलं आणि मग शिवानीचं लग्न देखील झालं. दोन्ही बहिणी इज्जतीने त्यांच्या त्यांच्या सासरी गेल्या होत्या. ज्या वेळेला शिवानी आणि सुषमाचा वाद चालू होता, सरिता मामी काही कामानिमित्त घरात आली होती आणि त्या दोघींचं बोलणं तिने ऐकलं होतं. तिने हे देखील पाहिलं होतं की सुषमा कशा प्रकारे शिवानीला समजावत होती. जर सुषमा नसती तर त्यावेळेला सरिता मामीच्या इज्जतीचे धिंडवडे निघाले असते. तिला जाणवलं होतं की सुषमाने इतका अत्याचार सहन करून देखील त्यांच्या इज्जतीवर कोणताही डाग येऊ दिला नाही. जर तिची इच्छा असती, तिने ठरवलं असतं तर बदला घेण्यासाठी शिवानीला त्या मुलासोबत पळून जायला मदत केली असती आणि मामीचा देखील अपमान झाला असता. ती कोणालाही तोंड दाखवण्याच्या लायकीची राहिली नसती. सरिता मामीला स्वतःच्या वागण्यावर खूपच पश्चाताप वाटत होता. कोणता अन्याय, कोणता अत्याचार होता जो तिने सुषमासोबत केला नव्हता, परंतु तरी देखील तिने तिची इज्जत ठेवली होती, आदर ठेवला होता. मुलींच्या पाठवणीच्या एक महिन्यानंतरच तिने सुनीलचं लग्न सुषमासोबत लावून दिलं. खरं तर दोन्ही मुलींनी खूपच आक्षेप घेतला, परंतु ती बोलू लागली की मला माहिती आहे तिने कोणत्या वेळेला माझी साथ दिली आहे. जर ती नसती तर आज मी देखील कोणालाही तोंड दाखवण्याच्या लायकीचे नसते. हे ऐकून शिवानीने तिची मान खाली घातली. सरिता मामीचं वागणं सुषमासोबत बदललं होतं. आता सुषमाची परिस्थिती, तिचा मान, तिचं स्थान बदललं होतं. ती त्या घराची मालकीण झाली होती आणि सरिता मामीने यावर काहीच आक्षेप घेतला नव्हता. तिच्या दोन्ही नंदा यायच्या तेव्हा ती त्यांचा चांगला पाहुणचार करायची, परंतु त्यांना त्यांच्या घराच्या कोणत्याच गोष्टींमध्ये ढवळाढवळ करण्याची परवानगी देत नव्हती आणि सुनील देखील तिची साथ द्यायचा, कारण की त्याला समजलं होतं की तिने कशा प्रकारे त्याच्या बहिणीची इज्जत, त्यांच्या घराची इज्जत वाचवली आहे. वेळ एकसारखा राहत नाही, अंधारानंतर प्रकाश नक्कीच येतो. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you. धन्यवाद मित्रांनो.